महाराष्ट्रात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालं आहे. अनेक जिल्ह्यामध्ये शेती, घरे आणि जनावरे वाहून गेली आहेत. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने शेतकऱ्यासाठी तब्बल एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीच्या मदतीचे पॅकेज जाहीर केलं आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेऊन ही घोषणा केली आहे. मुख्यमंत्री म्हणाले की अतिवृष्टीमुळे केवळ पिकाचं नाही तर शेतकऱ्याच्या घराचं, जनावराचं आणि जमिनीचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. अनेक ठिकाणी जमीन खरडून गेली असून आता त्या ठिकाणी पुढच्या रब्बीची लागवड करणे कठीण होणार आहे. मात्र शेतकरी पुन्हा उभा राहावा यासाठी सरकारने हा मोठा निर्णय घेतल्याचं स्पष्ट केलं आहे. दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रात एक कोटी त्रेचाळीस लाख बावन्न हजार हेक्टरवर लागवड झाली होती. त्यापैकी तब्बल अडुसष्ट लाख एकोणऐंशी हजार हेक्टर जमिनीवरील पिकाचं नुकसान झालं आहे. यामध्ये एकोणतीस जिल्हे, दोनशे त्रेपन्न तालुके आणि दोन हजार एकोणसाठ मंडळाचा समावेश आहे. मदतीच्या पॅकेज अंतर्गत विविध प्रकारे शेतकऱ्यापर्यंत मदत पोहोचवली जाणार असं स्पष्ट केलं आहे. नमस्कार मंडळी, Maharashtra Roar चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी महेश. तर चला पाहूया शेतकऱ्यांना नेमकी कशी मदत मिळणार आहे. घराचं नुकसान झालं असेल तर शंभर टक्के घरं गेलेल्या ठिकाणी पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत नवीन घरे उभारली जातील. अंशतः नुकसान झालेल्या घरांनाही मदत केली जाईल. दुकानदारासाठी मदतीमध्ये पन्नास हजार रुपयापर्यंतची मदत दिली जाईल. जनावरांच्या नुकसानामध्ये दुधाळ जनावरांसाठी सदतीस हजार पाचशे रुपये, ओळकाम करणाऱ्या जनावरांसाठी बत्तीस हजार रुपये तर कोंबड्यासाठी शंभर रुपये प्रति कोंबडी अशी तरतूद केली गेली आहे. जमिनीचं नुकसान झाले असेल तर खरडून गेलेल्या जमिनीसाठी सत्तेचाळीस हजार रुपये हेक्टरी रोख आणि तीन लाख रुपये हेक्टरी मनरेगाच्या माध्यमातून दिली जाणार आहे असं स्पष्ट केलं आहे. बाधित विहिरीसाठी तीस हजार रुपये प्रति विहिरी अशी मदत यामध्ये आहे. पीक नुकसान भरपाईमध्ये पासष्ट लाख हेक्टरी जमिनीवरील नुकसानीसाठी सहा हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपये देण्याचा निर्णय यामध्ये केला आहे. रब्बी हंगामीसाठी प्रति हेक्टरी दहा हजार रुपये अतिरिक्त मदत यामध्ये दिली जाणार आहे. पीक वर्गवारीनुसार भरपाईमध्ये कोरडवाहू शेतकऱ्यांना हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपये, हंगामी बागायतीला सत्तावीस हजार रुपये आणि बागायती शेतकऱ्यांना बत्तीस हजार पाचशे रुपये हेक्टरी मिळणार आहे. विमा संरक्षणमध्ये राज्यभरातील पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांचा विमा उतरवला असून पूर्ण नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना साधारण सतरा हजार हेक्टरी विम्याचे पैसे दिले जातील. पायाभूत सुविधामध्ये जसे रस्ते, वीज आणि इतर पायाभूत सुविधांच्या नुकसानीसाठी दहा हजार कोटीची तरतूद या पॅकेजमध्ये केली आहे. याशिवाय दुष्काळावेळी मिळणाऱ्या सर्व सवलती आता ओल्या दुष्काळातही लागू होणार आहे असे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले आहे. यामध्ये महसुलीत सूट, कर्जाचं पुनर्गठन, शेतीच्या निगडीत कर्जाची वसुली रोख, तसेच विद्यार्थ्यांना परीक्षा शुल्कात माफी अशा उपाययोजना या पॅकेजमध्ये केल्या आहेत. एकूणच राज्य सरकारने जाहीर केलेल्या हे एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचं पॅकेज शेतकऱ्यांच्या जीवनाला दिलासा देणारा ठरणार आहे का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण नुकसान मोठं आहे आणि मदत पोहोचवण्याला वेग आणि पारदर्शकता यावर खरी कसोटी ठरणार आहे. शेतकऱ्यासाठी जाहीर झालेल्या या ऐतिहासिक पॅकेजाबाबत तुमचं मत काय आहे? खरंच यामुळे शेतकऱ्याचं आयुष्य उभारी घेईल का? कमेंटमध्ये आम्हाला जरूर कळवा आणि अशाच महत्त्वाच्या घडामोडीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.